आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटलांचं रास्ता रोको आंदोलन कसं राहणार आहे आणि ते रास्ता रोको आंदोलन कधीपासून चालू होणार आहे, जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर चला व्हिडिओ सुरू करूया. 20 फेब्रुवारीच्या विशेष अधिवेशनानंतर सरकारने मराठ्यांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय केला आहे, पण हा निर्णय जरांगे पाटलांना अमान्य आहे. जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे, तुम्ही हे जे आरक्षण दिलं आहे हे काही टिकणार नाही. यासाठी जरांगे पाटलांनी 21 फेब्रुवारीला आंतरवाली सराटी येथे सर्व मराठ्यांची बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की जोपर्यंत ओबीसीमध्ये आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन सुरू ठेवायचं. तर हे आंदोलन रास्ता रोको आंदोलन राहणार आहे. 24 फेब्रुवारीपासून रास्ता रोको आंदोलन प्रत्येक गावागावात सुरू होणार आहे. 3 मार्च रोजी दुपारी ठीक 1 वाजता रास्ता रोको आंदोलन पूर्ण राज्यस्तरीय होणार आहे आणि हे आंदोलन प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये आणि तालुक्या तालुक्यामध्ये होणार आहे. जरांगे पाटील म्हणाले की हे आंदोलनाचा पहिला टप्पा राहणार आहे, पुढचे आंदोलन तुम्हाला झेपणार नाही. पुढचे आंदोलन करण्याआधीच तुम्ही मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्या. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण भेटले पाहिजे किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.